सहा हजार रोख रक्कम आजच्या मैदानात बघा.
आपला बुक आता येईल तरी कोणतरी अर्धे घंटे होता ना, अकरा हजार पर्यंत झोपायचे.
बघा आमच्या बिंदूला जोडदाचे अण्णा प्रसन्न कालेचे हनुमान शेठ म्हात्रे गौरीपाडा कल्याण कुमार भावेश वसंत मोर धामणगाव. फक्त पहिले साईडा उजवी दोन बालद्या अर्धा गोंडा रोड. त्यांचा म्हणणं आम्हाला अकरा हजारावर जोड झाला तरी चालेल, त्यांचं म्हणणं आजच्या मैदानात जोड पाहिजे. बघा जी बिंजोरची नावं आहेत ती मालक न येता कमिटी पाच मिनिटांमध्ये ती सर्व नावं बंद करणार आहेत. बघा साडेपाच वाजले, अर्ध्या तासामध्ये सर्व गाड्या पूर्ण करायच्या आहेत.
सका फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य.
सकत फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्यांची गाडी विजय झाल्याबद्दल
कामीन कामीन
कामिल भाई शेख यांच्यावर शंभरचा बारा अभिनंदन शेठ. बघा गाड्या आल्या बघा पायथ्यावर आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी डावी साईड विजय झालेल्या चालकाचे मालकाचे अभिनंदन. आता आले शर्यत डावी साईड विजय. सोडणारे पंच गाड्या सोडा, घाई करा, थोडा सहकार्य करा.
नाही ना,
तन्वी तन्वी महेश विषय वापाले हे बिंदूरच्या उराचे मानकरी दोन्ही समाजाने दोनशेचा पारितोषिक आलेला आहे. रेयांश केतन लकडे मोहाचा पाडा यांच्याकडे दोनशेचं पारितोषिक आहे. अभिनंदन शेठ. बघा बैलगाडा मालकांना विनंती, ज्यांच्या गाड्या बाकी आहेत त्यांना विनंती, आपण खाली जरा घाई करा, सहकार्य करा. जर ज्या गाड्या आज होणार नाही त्या गाड्या बुधवार दिनांक बुधवार दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी याच मैदानात हाकलल्या जातील याची नोंद घ्यायची आहे.
घेऊन बघ टाकेवर साईड वर.
आजचा आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय चालकाचं मालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी बोलवली चालकाने.
बघा समोरचे प्रेक्षक थोडा आपण उभा राहण्यासाठी या वर्षी आपल्या चांगल्या पद्धतीने सोय केलेली आहे, तर आपण जरा.